नमस्कार, मी Sarika Patil माझ्या किचन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत राईस पुलाव. ज्या घरात अवेलेबल भाज्या आहेत त्यापासून बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, ज्याचा आपण बिर्याणी वगैरे बनवतो ते तांदूळ आहेत हे. हे स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून मी 15 मिनटं झाले भिजत टाकले होते. याने काय होतं, आपला पुलाव एकदम मऊ लुसलुशीत होतो आणि पटकन शिजला जातो. 10 ते 15 मिनटात बनवून तयार होतो पुलाव. आणि आपण हा कुकरला बनवणार आहोत. तांदूळ आपले स्वच्छ पांढरे शुभ्र दिसतात, पाहत आजचीला तुम्ही. चला मग दुसरे साहित्य सांगते तुम्हाला मी. इथे मी जिरे घेतलेले आहेत, मोहरी घेतलेली आहे. इथे मी मसाल्याचं पान घेतलेले आहेत, 2 पाने घेतलेले आहेत. इथे आपण चवीनुसार मीठ वापरणार आहोत. आणि इथे मी मिरे घेतलेले आहेत 5 ते 7, लवंगा घेतलेल्या आहेत, एक बदाम फूल घेतलेला आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हा आपण अखंड असाच टाकणार आहे फोडणीत, म्हणजे दाताखाली येणार नाही. इथे मी आपली घरची लाल चटणी घेतलेली आहे. इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, 2 कांदे कापून घेतलेले आहेत. इथे मी थोडेसे काजू घेतलेले आहेत, थोड्याशा हिरव्या मिरच्या मोठ्या कापून घेतलेल्या आहेत, कारण की मुलं पटकन बाजूला काढतील यासाठी. इथं मटर घेतलेला आहे, शेंगदाणे आणि एक बटाटा सालं काढून घेतलेला आहे मी. आता आपण इथे कढई ठेवणार आहे तापण्यासाठी. आपण कढईतच बनवणार आहोत, परत मग कुकरला लावणार आहोत. त्यासाठी फोडणी टाकताना आपण इथे कढईमध्ये फोडणी टाकणार आहे. इथे मी एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवत आहे. इथे आपण थोडंसं तेल, थोडंसं पळीभर तेल घेणार आहे. यामध्येच आपण पहिल्यांदा आपण जे शेंगदाणे काजू घेतलेले आहेत ते पहिल्यांदा तळून घेणार आहे. आपण डायरेक्ट टाकले की काय होतं पुलावमध्ये त्याचा जो कच्चापणा असतो तो जाणवतो, त्यामुळे आपण आधी शेंगदाणे तळून घेणार आहे तेलामध्ये. शेंगदाणे तळून घेतले असे कुरकुरीत होतील असे तळून घ्यायचे, जसे आपण चिवड्याला तळून घेतो ना तसे सेम. इथे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे शेंगदाणे आपले पटकन भाजणार आहेत. हे बघू शकताय तुम्ही. हे आता मी शेंगदाणे काढून घेते एका प्लेटमध्ये. थोडासा गॅस मी बंद केलेला आहे, कारण की तेल जास्त तापलेलं आहे.
हे बघू शकता, शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपण काजूसुद्धा तळून घेणार आहे. लालसर होईपर्यंत काजू आपण तळून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे पुलाव केला की मुलंही पटकन खातात आणि खूप चवदार होते पुलाव. काजू आता काढून घेतल्यानंतर यामध्ये मी बटाटा हा असा लालसर होईपर्यंत, जसं आपण पनीर भाजतो ना त्या प्रकारेच हा बटाटा भाजून घ्यायचा. तुम्ही असाच जर बटाटा टाकला तर काय होतं माहिती आहे का, जसा आपण शिजवून बटाटा घेतो तशीच चव लागते. आणि जर असा तुम्ही तळून घेतला ना, खूप छान चव लागते पुलावला. हा मी पुलाव ह्या पद्धतीने सांगत आहे ना, त्याला आमटीची सुद्धा गरज लागत नाही, मुलं अशीच खाऊ शकतात व मोठ्यांनाही खायला खूप आवडतो. तुम्ही नक्की ट्राय करा अशा प्रकारे. हे बघू शकताय, बटाटा आपला आता थोडासा लालसर व्हायला लागलेला आहे. आता अशा प्रकारे आपण काढून घेणार आहे बटाटा. जसे आपण असं दम बिर्याणी करतो ना, सेम तशीच प्रोसेस आहे, फक्त हे आपण कुकरला करणार आहोत. इथे आता कांदासुद्धा आपण तळून घेणार आहे. कांदा असा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा, खूप छान लागतो हा पुलाव. आता थोडासा गॅस मोठा करणार आहे मी, ज्याने कांदा आपला पटकन भाजला जाईल. हे बघू शकता, आपला आता कांदा भाजतच आलेला आहे. जेवढा तुम्ही कांदा छान भाजला तेवढा ह्याला असा गोडसरपणा येतो कांद्याला ह्या, आणि आपला पुलावसुद्धा खूप छान लागतो. 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतो. ह्या ज्या प्रोसेस आहेत ह्यालाच थोडासा वेळ लागतो. पुलाव एकदम 10 ते 15 मिनिटात शिजून तयार होतो. आता यामध्येच आपण आता थोडंसं अजून तेल घालणार आहे थोडंसं. यामध्ये आता आपण फोडणीची तयारी करूयात. यामध्ये 1 चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडून घ्यायची.
मोहरी जिरे एकत्र टाकू नका. ह्यामध्येच आता जिरे टाकणार आहे मी थोडेसे. आणि आता जे आपले मसाले पान होते ते मी टाकणार आहे. थोडंसं तोडून टाकायचं, म्हणजे याचा जो वास आहे तो आपल्या पुलावाला खूप छान येतो. यामध्येच आता आपण खाडे मसाले घेतले होते ते टाकणार आहे मी. इथे मी वेलदोडे दाखवले नव्हते, 2 वेलदोडेसुद्धा टाकणार आहे मी. वेलदोडे थोडेसे चेचून घ्यायचे आणि मगच टाकायचे, म्हणजे वास खूप छान येतो. यामध्येच आता आलं लसूण पेस्ट टाकणार आहे मी. आलं लसूण पेस्टने खूप छान चव येते पुलावाला. हे आपण मस्तपैकी भाजून घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आपले छान असं तेल तापल्यामुळे इथे आपले मसालेसुद्धा खूप छान पटपट भाजतात. ह्यामध्ये आता हिरव्या मिरच्यासुद्धा मी भाजून घेणार आहे. मिरच्या भाजत आले की यामध्ये आता टमॅटो घालून घेऊयात आपण. टमॅटो चांगलं भाजून घ्यायचं. मंद आचेवरच आम्ही सर्व मसाले भाजून घेत आहे, ज्याने ह्याला तेल व्यवस्थित सुटतं. यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे मी टमॅटो भाजण्यासाठी. इथं आपलं टमॅटो आता भाजलेलं आहे चांगलं, बघू शकता. ह्यामध्ये आता मटर मगाशी आपण फ्राय केले नव्हतं, त्यामुळे आता ह्यात थोडंसं तेलात परतून घ्यायचं आहे मटर आपलं. यामध्येच आता थोडंसं हळदी टाकून घ्यायचे आहे. इथे मी 2 चमचे हळद वापरलेले आहे. इथे मी घरगुती लाल तिखट आहे ते वापरलेलं आहे. 2 ते 3 चमचे टाकायचं लाल तिखट. हा माझा छोटा चमचा आहे. इथे आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. ते मी 2 ते 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. यामध्येच थोडासा मी हिंग टाकणार आहे.
हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. यामध्येच आता आपण जे आपण तळलेले आपले जे भाज्या वगैरे होत्या त्या टाकून घेणार आहे. तुमच्या घरी जरी गाजर, शिमला मिरच्या असेल तरीही वापरून अशाच प्रकारे थोडंसं तेलात परतून घ्यायचं. हे आपण आता डायरेक्ट कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे फोडणी आपली सगळी. आणि जे आपले तांदूळ होते ते टाकणार आहोत यामध्ये आता. हे बघू शकताय, हा फुटोराचा कुकर आहे, ह्याची शिट्टी आपणच काढून घ्यायला लागते. हे आपले तांदूळ बघू शकताय, छानपैकी भिजलेले आहेत. आपले हे तांदूळ असे भिजल्यामुळे पुलाव आपला खूप छान होतो, मऊ लुसलुशीत असा होतो. याला आमटीची सुद्धा गरज लागत नाही. आता आधी गॅस पेटवून मी आता कुकर ठेवणार आहे. आणि शक्यतो करून पाणी हे गार घालू नका, गरम करूनच घ्या चांगलं उकळून, मगच आपण पाणी घालणार आहोत यात. आता हे तांदूळ मी 2 मिनटं आधी परतून घेतलेले आहेत कुकर तापेपर्यंत. आता यात मी गरम पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी घातल्यानंतर मीठ चेक करायचं, मीठ कमी जास्त बघा. मी चेक केलेलं आहे, मला मीठ बरोबर लागलेलं आहे. पण शक्यतो करून चेक करून मगच कुकरला टोपण लावा. आता यामध्ये मी गरम मसाला घातलेला नाही आहे अजून. इथे मी घरगुती गरम मसाला घालणार आहे. पाणी अजून थोडंसं लागत असल्यामुळे आणि मी गरम करून मगच ओतलेलं आहे पाणी. इथे गरम मसाला मगाशी मी दाखवला नव्हता, आता दाखवते. थोडासा वरण घातला तरी चालेल. इथे आता गरम मसाला मिक्स करून घेतलेला आहे मी. आता कुकरला झाकण लावून आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. ह्या कुकरला अशी शिट्टी काढावी लागते. शिट्टी आली की कुकरचा आवाज यायला चालू होतो, मग इथे शिट्टी काढून घ्यायला लागते. हे जरा कुकरची मी हवा सोडून बघते आपला पुलाव कसा झाला आहे. हे बघू शकता तुम्ही, आपला पुलाव मस्त झाला आहे.
मग लुसलुशीत असा आपला पुलाव तयार आहे. हा तुम्ही कांदा, थोडंसं लोणचं आंब्याचं असेल तर खूप छान लागतो. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका किचन रेसिपी फॉलो करा. धन्यवाद.